जीएम संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्षपदी अजहर शेख यांची निवड करण्यात आली आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जीएम ग्रुप जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी वार्षिक बैठकीचं आयोजन करून नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या बैठकीचं आयोजन लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट इथं करण्यात आलं होतं. ही वार्षिक बैठक आस्था रोटीचे संस्थापक विजय छंचुरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली व जीएम संस्थेचे आधारस्तंभ दत्ता वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. दरम्यान या बैठकीत उत्सव अध्यक्ष अझर शेख, उपाध्यक्ष संतोष जगताप, निहाल क्षीरसागर, रवी खंडेलवाले, अक्षय वाघमारे, कार्याध्यक्ष मन्ना कांबळे, खजिनदार यशपाल वाघमारे, सहखजिनदार सचिन उबाळे, गायकवाड तळभंडारे, सचिवपदी ज्ञानेश्वर उर्फ डॅनी रामगल, सहसचिवपदी नागेश कदम, नंदकुमार चंदनशिवे, तर मिरवणूक प्रमुखपदी मुकेश सोनवणे, नरेंद्र शिंदे, अक्षय कुचेकर, रुपेश उबाळे आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जीएम संस्थेचे आधारस्तंभ दत्ताभाऊ वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते शांतिकुमार नागटिळक, राजाभाऊ होशेट्टी, अनिल गायकवाड, अजित बनसोडे, आशुतोष नाटकर, भाऊसाहेब जाधव, सोमनाथ दावणे, पप्पू गायकवाड, रवी खंडेलवाल, संतोष कदम तसंच जीएम संस्थेचे शेकडो पदाधिकारी आणि मित्रपरिवार उपस्थित होता.